मोहनजी बेसिकली डॉक्टर आहेत. त्यांनी अ, ते मानसोपचार तज्ज्ञ आहेत. त्यामुळे अम, मला वाटतं त्यांची जी कॅरेक्टरकडे बघण्याची जी एक अ, दृष्टी आहे ती मला ह्याच्यामध्ये प्रकर्षाने जास्त जाणवली. की आपण कलाकार असतो, कलाकार प्रत्येक कलाकारच दुसऱ्या माणसाला समजून घेऊन किंवा त्या कॅरेक्टर कॅरेक्टर म्हणजे दुसरं माणूसच असतं आणि क- त्यांना समजून घेऊन आपण काम करतो. पण अ, त्या फील्डमध्येच अ, असणारे आणि त्याच्यामध्ये अभ्यास केलेले असे मानसोपचार तज्ज्ञ ते कॅरेक्टरकडे कसे बघतात त्याची मला या अ, फिल्ममध्ये जास्त अ, जास्त प्रकर्षाने जाणवलं की किती वेगळी दृष्टी असते त्यांची.
तेव्हा आता गंमत अशी आहे, म्हणजे आम्ही दोघंही कोणी नसताना लहानपणी शिकत असताना आम्ही त्या बादशाही समोरच्या गल्लीत मी हिला बघायचो, ही मला एस पी कॉलेजमध्ये बघायची आणि आम्ही वेगवेगळ्या ग्रुपमध्ये होतो वेगवेगळ्या, त्याच्यात काम करायचो. <clears throat> त्याच्यानंतर ही एकदम सुशिक्षित नटी झाली. ही नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये शिकली, त्यामुळे मला भयंकर इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स आला. आपण तर काही शिकलो नाही कुठं, कसं करायचं, मग बघून बघून शिकायचं. मग मला कुणीतरी गोष्ट सांगितली, अर्जुन आणि तो एकलव्य, हां म्हटलं मग आपण तसं करायचं, त्यांच्याकडे बघत बघत शिकायचं आपण. आणि मग नंतर जी भेटली ते तुम्हाला कल्पनाच करू शकत नाही ती मला कुठं भेटली असेल, सांगा बरं. नाहीच करू शकत तुम्ही कल्पना. लंडनमध्ये रिव्हरसाईड स्टुडिओमध्ये रिचर्ड ॲटेनबरो यांच्याबरोबर रोहिणी आमच्या घाशीराम कोतवाल नाटकाला आल्या होत्या. आणि
इनफॅक्ट असं झालं होतं की त्यावेळेस अ, अ, गांधीचं कास्टिंग पण अजून होत होतं, म्हणजे माझं कास्टिंग झालं होतं. मी पहिल्यांदी का दुसऱ्यांदी गेले होते रिचर्डला भेटायला आणि तेव्हा आणखीन कास्टिंग चालू होतं. तर अ, त्यावेळेस अ, काय घाशीराम कोतवाल इंग्लंडला आलं होतं. त्यामुळे मी खूप एक्सायटेड होते की एक मराठी नाटक, आणि नाटक म्हणजे आम्हाला जीव की प्राण, पण हे मराठी नाटक येतं आहे आणि त्याच्यामध्ये अम, अ, त्याच्यामध्ये काम करणारी लोकं इतकी छान आहेत की सरांनी म्हणजे सरांनी म्हणजे रिचर्डनी ते पाहावं आणि त्याच्यापैकी म्हणजे रोल्ससाठी म्हणून पाहावं म्हणून मी ॲक्च्युली घेऊन आले होते अ, सर रिचर्डना. आणि नेमके त्यावेळेस मी होते, अ, तिथंच लागलेलं होतं, म्हणून मग मी कॉन्टॅक्ट केला आणि मी आम्ही येतोय असं सांगितलं. आणि ॲक्च्युली गांधीच्या कास्टिंगसाठी सुद्धा तो एक अ, प्रयत्न होता.
त्याच्यानंतर रिचर्ड पुण्याला आले, पुण्याला शूटिंग केलं फर्ग्युसनमध्ये आणि त्यांच्या सेक्रेटरीचा फोन आला मला की आमचं बहुतेक सगळं मेजर कास्टिंग झालेलंच होतं, त्यामुळे पण तुम्ही या सिनेमात असाल तर मला आवडेल.
म्हणून मग मी फर्ग्युसनमध्ये एका काय त्याला म्हणतात गेस्ट रोलमध्ये भूमिका केली आणि त्या सभेमध्ये बोलतो मी की I am willing to die for it.
हं. हो.
आणि तिथे गांधींनाच समजतं की instead of killing dying is better, असा शांततेचा संदेश तिथनं दिलेला आहे.
या. हां.
तेव्हा ती होती तिथे शूटिंग करत होती. आणि मग आता काय कस्तुरबा म्हटलं मी काय बोलू शकत नाही पुढे. कस्तुरबांबरोबर काम करायचं, फक्त गांधींचं नाही. मला आवडलेली गोष्ट म्हणजे ती आधी सांगतच नाही काय करणार आहे, एकदम शॉर्टलाच करून दाखवते. आणि मग आपली पंचायत होते ना, मग आपल्याला त्याच्यावर त्याच्या जोडीचं शोधायला लागतं. तर ती तोपर्यंत त्याच्यात कुटत असते काय तो सीन आहे सीन असं.
असं काही नाही आहे. आम्ही दोघंजणही थिएटरचे आहोत, त्यामुळे रिहर्सल्स करणं हे आमच्या रक्तातच आहे आणि रिहर्सल्समध्ये आपण देतोच की, म्हणजे नवीन असं मी काही करत नाही.
रिहर्सलमध्ये मेकॅनिकल काम करतो आम्ही आणि इमोशन नावाची जी गोष्ट आहे ती शक्यतो रिहर्सलमध्ये कमी वापरतो, कारण ती उत्स्फूर्तपणे आली तर जास्त मजा असते.
हां. हं.
बाकी टेक्निकल कुठून कुठे जायचं आहे, कॅमेरा कुठे आहे हे बघायला लागतं. तर ही आम्ही सीझन असताना बघते ती, ते आम्हाला कळलेलं आहे बघून बघून. पण प्रत्यक्ष टेकच्या वेळेला गिव्ह अँड टेक,
हं. हा जास्त महत्त्वाचा.
हिने जर चांगलं काम केलं नाही तर माझं काम चांगलं होऊच शकत नाही. त्यामुळं माझं काम चांगलं होणं हे माझ्या को ॲक्टरबरोबर खूप अवलंबून असतं आणि ते मी शिकलेलं आहे. सगळ्यांची मिळून जेवढी आहे तेवढी त्याची एकट्याची आहे. त्याच्याबरोबर मी एक शॉर्ट फिल्म केलेली आहे, अवघे धरू सुपंथ म्हणून, कोविडच्या काळातली आहे. तो मुळातच एनर्जी, त्याच्या एनर्जीचं काय करायचं हेच त्याला कळत नाही, इतकी एनर्जी आहे त्याच्याकडे.
हं.
त्यामुळं माझ्या लहानपणची आठवण होते मला.
<laughs> पण सरांचा मिश्किल स्वभाव म्हणजे अ, आमची व्हॅनिटी अ, शेजारी शेजारी होती आणि सरांच्या दारावर टकटक झालं की इनकम असं म्हणायचं ते. <laughs> मग मिळालं का म्हणून विचारायचे.
आमच्यातही नाही, आमच्या युनिटमध्येच नव्हतं.
कोणाकडेही नव्हता.
आणि मी पहिल्यांदा यांच्याबरोबर, मला हे माहीत पण नव्हते लोक, विशाल, नंतर अमान आणि ही आमची ग्रीष्मा,
ग्रीष्मा.
ते मुळामध्ये ॲक्टरनी बरोबर ते स्वतंत्र असून एकत्र इतके छान काम करायचे. आणि अनेक वेळा मला ते <clears throat> डबिंगच्या वेळी पाहताना लक्षात येत नव्हतं की हे काय करणार आहेत सगळ्याच. आणि ज्या पद्धतीने डोक्यात होतं त्याच्या आणि ते जोडलं गेलं आहे, त्यामुळं मला फार कमाल वाटते. आमच्या इथं त्यामुळं ॲटिट्यूड करणार नटच नव्हतं कोणी.